नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये आज आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवणार आहोत. आईस्क्रीम हे फक्त मुलांनाच आवडते असे नाही, तर ते मोठ्यांनाही तितकेच आवडते. त्यात चॉकलेट फ्लेवरचे आईस्क्रीम हे सर्वात जास्त आवडीने खाल्ले जाते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पॅनमध्ये एक कप म्हैशीचे दूध किंवा फुल फॅट दूध घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये बारीक केलेली साखर दीड मोठे चमचे घालत आहे. साखर दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर किती घालायची हे तुमच्यावरती अवलंबून आहे. आता यानंतर कॉर्नफ्लोअर एक मोठा चमचा किंवा एक टेबलस्पून हेही दुधामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर मिल्क पावडर पाव कप घालत आहे, तेही दुधामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर ही लूज न वापरता पॅकिंगमधील ब्रँडेडच वापरावी, कारण तुम्ही लूजमधील वापरली तर कदाचित आईस्क्रीमची चव बिघडू शकते. आणि आता यामध्ये घालत आहे दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून कोको पावडर. ही सुद्धा आपल्याला ब्रँडेडच वापरायची आहे आणि ती अनस्वीटन असावी. लूजमधील असेल तर ती चवीला चांगली लागत नाही. हे मिक्स होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता यामध्ये घालत आहे दोन मोठे चमचे किंवा दोन टेबलस्पून डार्क कोको पावडर. हे सुद्धा आपल्याला ब्रँडेडच वापरायचे आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिक्स करताना यात गाठी होतात, त्यामुळे हे सर्व एकजीव होण्यासाठी थोडा वेळ लागतो. हे मिश्रण एकजीव छान मिक्स करून झालेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. यासाठी पॅन गॅसवरती ठेवून कमीत कमी आचेवरती हे मिश्रण सात ते आठ मिनिटे शिजवून घ्यायचे. लक्षात ठेवा, हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. बघा, सात ते आठ मिनिटांनंतर हे मिश्रण घट्ट व्हायला लागेल. याचा अर्थ आहे मिश्रण तयार झालेले आहे. गॅसची आच बंद करून याला थंड करायला ठेवू. मात्र हे थंड करत असताना याला अधूनमधून हलवत राहायचे आहे, कारण ते तसेच ठेवले तर वरती घट्ट होऊन कठीण होऊ शकते. आता या बाउलमध्ये थंड आणि पातळ अशी व्हिप क्रीम एक कप घेत आहे. आता इलेक्ट्रिक बीटरच्या मदतीने ही क्रीम व्हिप करून घेत आहे. ही क्रीम दुप्पट होईपर्यंत फेटायची आहे. अशा कन्सिस्टन्सीची क्रीम आपल्याला आईस्क्रीमसाठी हवी आहे. या क्रीमची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. हलके सॉफ्ट पीक येईपर्यंत फेटायची आहे. आता यानंतर घालत आहे कंडेन्स मिल्क पाव कप. हे कंडेन्स मिल्क गोड आहे. आता यामध्ये सगळे मिश्रण व्यवस्थित घालून घ्यायचे आहे. या मिश्रणात गाठी झालेल्या नाहीत, त्यामुळे मी ते डायरेक्ट वापरत आहे. तुमच्या मिश्रणात जर गाठी तयार झाल्या असतील तर ते गाळूनच वापरा.
हलक्या हाताने याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. क्रीममध्ये सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेले आहे. अशा पद्धतीने हे आईस्क्रीमचे मिश्रण तयार करून झालेले आहे. शेवटी दोन ते तीन मिनिटे इलेक्ट्रिक बीटरने सुद्धा मिक्स करून घेतले तरी चालते. हे आईस्क्रीमचे तयार मिश्रण प्लास्टिकच्या किंवा काचेच्या कंटेनरमध्ये घालून घ्यायचे आहे. याला स्पॅच्युलाच्या मदतीने एक समान पसरून घेऊया. कंटेनरला झाकण लावण्याआधी त्याला ॲल्युमिनियमच्या फॉईलने किंवा प्लास्टिकच्या पिशवीने सील करून घ्यायचे. कंटेनर व्यवस्थित सील केल्यामुळे त्यात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आईस क्रिस्टल किंवा बर्फाचे कण तयार होत नाहीत. आता हा कंटेनर थंड होण्यासाठी दहा तास किंवा रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवूया. आता फ्रीझरमधून आपले आईस्क्रीम काढून घेऊया. हे आईस्क्रीम आपले पूर्णपणे सेट झालेले दिसत आहे. तुम्ही पाहू शकता आईस्क्रीम पूर्णपणे सेट झालेली आहे. आता ही आईस्क्रीम स्कूप करूया. ही आईस्क्रीम आता सर्व करूया. आईस्क्रीम बनवण्यासाठी वापरण्यात येणारे cocoa powder, dark cocoa powder आणि मिल्क पावडर हे ब्रँडेडच वापरावे. आईस्क्रीम सेट करण्यासाठी वापरण्यात येणारे कंटेनर हे एअर टाईटच असावेत. या आईस्क्रीमला चॉकलेट सिरप आणि चोको चिप्सने गार्निश करा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.